श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, निस्वार्थ भावनेने तू जितके काही कार्य करत जाशील त्यात मी तुला इतके मोठे यश प्रदान करणार आहे की त्याची तू कल्पना देखील केलेली नाही. देव म्हणतात, जो कोणी फक्त स्वार्थासाठी आणि आपलेच भले व्हावे यासाठी कार्य करतो त्याचे तर कार्य होते, पण त्याला त्या दिशेने तितके मोठे यश प्राप्त होत नाही. कारण जेव्हा तुम्ही त्यातून निस्वार्थ वृत्तीने काही कार्य करू इच्छिता, जेव्हा तुम्ही त्यात स्वतःचा स्वार्थ न पाहता जे तुम्हाला देता येईल तितके देण्याचा प्रयत्न करता, मनापासून ते प्रयत्न करता, त्यात तुम्हाला देव अधिक सामर्थ्य आणि अधिक आनंद आणि अधिक प्रगती प्राप्त करून देतात. स्वामी म्हणतात, बाळा, रात्रंदिवस प्रगती होत जाईल जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास आणि मी तुला जे काही मनापासून सांगत आहे ते जर तू तुझ्या मनात बिंबवले तर तुला प्रगती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कोणीही थांबवू शकत नाही, तुझ्या काहीही आड येऊ शकत नाही. तुझ्या प्रगतीतले ते सर्व काही अडथळे दूर केल्या जातील. स्वामी म्हणतात, बाळा, आज मी तुझ्या पुढे येण्याचे कारण आहे. त्या कारणासाठी मी तुला हा संदेश देत आहे. तुझ्या आजूबाजूला कोणती तरी वाईट ऊर्जा आहे, ती तुमच्यातून ताबडतोब बाहेर काढून टाका, अन्यथा प्रत्येकजण त्याच्या गडद प्रभावाने खूप काही त्रासात जाईल. त्या अगोदर तुम्ही देवाचे स्मरण मनापासून करा. देवाला तुम्ही जेव्हा काही प्रार्थना करता तेव्हा तुमचे घर आनंदी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात आणि तुम्हाला त्याचे उत्तर देखील प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, पुढील पाच दिवसांमध्ये तुमच्यासाठी असे अभूतपूर्व चमत्कार येत आहे ज्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. तुमच्यातील भीती, गरिबी, कर्ज आणि दुःख, क्लेश नाश पावण्यासाठी माझ्या नामात राहा. जेव्हा तुम्ही नाम जप कराल तेव्हा मनाला खूप काही संयमित आणि तुमच्यासाठी चांगलेच विचार करा, कारण जेव्हा तुम्ही चांगले विचार आणि चांगले खूप काही स्वतःसाठी विचार करता तेव्हा देवही तुमच्याच दिशेने तसेच आशीर्वाद पाठवत आहे हे विसरू नका. माझे चमत्कार निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत, ते तुमच्या कल्याणासाठी येत आहेत. स्वामी म्हणतात, पुढील काही दिवसांमध्ये तुमच्याकरता आर्थिक चमत्कार घडणार आहे. तुम्ही ज्यासाठी माझी प्रार्थना केली आहे आता ते आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमच्या जीवनात तो आर्थिक चमत्कार घडणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा, कारण देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. तुमच्या मनाप्रमाणे आता तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होत आहे. त्यासोबतच तुम्ही जे कोणी प्रेमासाठी, नात्यासाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तुम्ही मागितलेले तुमचे आनंद आणि आनंदाचे क्षण तुमच्या जवळ येत आहेत. ते नाते जे तुमच्याकडून काही काळापुरते दुरावलेले होते ते आता पूर्ण प्रेमासहित तुमच्याकडे परत येत आहे. देवानी तुमची प्रार्थना ऐकली आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर हे आशीर्वाद स्वीकार करा आणि होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही जे काही आर्थिक प्रश्न घेऊन माझ्यापुढे उपस्थित आहात की तुम्हाला त्या गरजा आहेत, त्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला त्याची तरतूद करायची आहे, तर निश्चिंत राहा. या येणाऱ्या पाच दिवसात तुमच्याकडे एक मोठी रक्कम येणार आहे. त्यामुळे तुमचे बँकेतील खाते भरल्या जाईल आणि तुम्हाला कधीही कमतरता भासणार नाही. तुम्ही जो काही खर्च करत आहात आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी तुम्ही जे काही खर्च करू इच्छिता त्यासाठी देवाने तुम्हाला पूर्वीच आशीर्वाद दिले आहेत आणि तुमच्याकडे येणारे आशीर्वाद तुम्हाला भरभराटीसह गुणाकाराने प्राप्त होणार आहे. तुम्ही जितके खर्च कराल त्याच्या दसपट तुम्हाला गुणाकाराने प्राप्त होताना तुम्ही अनुभव करणार आहात. त्यातून तुम्ही जे काही दान धर्मातही खर्च करणार आहात त्यासाठी देवांनी तुमची योजना ऐकली आहे, कारण देव तुमची प्रार्थना आणि तुम्ही जे काही बोलत आहात ते ऐकत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, तुमच्या दिशेने मोठा एक चमत्कार होणार आहे. तुम्ही ज्या खर्चाची चिंता करत आहात, ज्या घराबद्दल वाट पाहत आहात, ते तुमच्या स्वप्नातील घर आता पूर्ण होण्याच्या तयारीत आहे.
ते तुम्हाला देवांकडून भेट म्हणून दिल्या जात आहे. देव म्हणतात, तू तुझ्या परिश्रमात काहीही कमतरता ठेवू नकोस, कारण हेच परिश्रम तुला खूप काही मिळवून देणारे आहेत. बाळा, जर तू आज या परिश्रमांना खूप काही कठीण मानलास तर उद्या तुला काहीही प्राप्त होणार नाही. पण जर तू यांना सोपे आणि सहज मानून यावर कार्य करशील तर तुझ्यासाठी देव एक मोठा चमत्कार पाठवून तुझ्या स्वप्नातील ते सर्व काही सत्यात उतरवतील, यावर विश्वास ठेव. स्वामी देवांची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर होत आहे. तुम्ही पाहिलेली सुंदर घराची स्वप्ने पूर्ण होताना तुम्ही अनुभव घेणार आहात. तुम्हाला आजपर्यंत ज्या ठिकाणी कमतरता भासत होत्या त्या ठिकाणी देव तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद देव करत आहेत. जर तुम्हीही सज्ज असाल तर होय स्वामी, भरभराटीचा आशीर्वाद मी स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक समस्येचे निराकरण करणार आहेत. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जर तुम्ही हे मान्य करता तर होय टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचे अनेक रूप आहेत जे तुला प्राप्त होत आहेत. त्या रूपापैकीच तुला जो काही आर्थिक प्रश्न आहे तो सोडवण्यात येत आहे. येणारे पाच दिवस तुझ्यासाठी आनंदाचे, उत्साहाचे आणि भरभराटीचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा पुढील काळ तू खूप काही विचारात घेऊन त्या कल्पना रंगवत आहेस आणि देव त्याच्यात रंग भरणार आहे. बाळा, जेव्हा तुम्ही त्या कल्पना करता तेव्हा देवाजवळ तुम्ही प्रार्थना करता, आशीर्वाद मागता, मग आता त्याच दिशेने तुमच्याकडे ते आशीर्वाद येत आहे. तुमच्या स्वप्नातील घर तयार होत आहे. ज्यांनी त्यासाठी प्रयत्न केले आहे, माझ्याकडे प्रार्थना केली आहे, त्यांना आता काहीही वेळ लागणार नाही. जे कोणी आपल्या व्यवसायात खूप काही प्रगती करू इच्छितात त्यांनीही माझ्याकडे प्रार्थना केली आहे. त्यांच्या व्यवसायात ती प्रगती, ती उन्नती आणि ती बरकत ते अनुभव करणार आहेत.
ज्यांनी आरोग्यासाठी प्रार्थना केली आहे त्यांचे आरोग्य हळूहळू करून उत्तम होताना त्यांना अनुभव प्राप्त होणार आहे. कारण तुम्ही आज ज्या परिस्थितीतून जात आहात ते सर्व काही देवांजवळून लपलेले नाही, पडद्याआड नाही. तुमची परिस्थिती देव जाणतात आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत हे विसरू नका. जे चमत्कार देव तुम्हाला देऊ इच्छितात ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देवांच्या आशीर्वादाने तुमचे घर, तुमचे पूर्ण कुटुंब आनंदित होत आहे. तुमच्याकडे दैवी योजनेनुसार एक भेटवस्तू तुम्हाला प्राप्त होणार आहे, त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. ती भेटवस्तू आल्यावर तुम्ही अधिक आनंदी, उत्साही असणार आहात. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक विश्वास बसणार आहे. यामुळे तू केलेली प्रार्थना स्वीकार होत आहे हे लक्षात घे. तुझ्या कुटुंबातील सदस्यही तुझ्यासोबत नामस्मरण आणि माझे ध्यान करत आहे. मी ते सर्व काही केलेली सेवा स्वीकार करतो आणि तुमच्या दिशेने माझे चमत्कार पाठवतो, ते घेण्यासाठी सज्ज हो. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही काहीही अडचणी आल्यात तरी पुढे जाताना घाबरू नकोस, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि जेव्हा हा ब्रह्मांड देश तुझ्या पाठीशी उभा असताना तुला कुठेही घाबरण्याचे आणि थांबण्याचे कारण नाही. तुमचे पाऊल पुढे उचलत राहा. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जे मागत आहात ते अगदी पुढच्या क्षणाला देखील तुम्हाला प्राप्त होईल यावर विश्वास ठेवा. देवांची निरंतर कृपा आणि कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला आहे आणि पुढेही घेत राहणार आहात. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव सर्वांचे कल्याण करणारे आशीर्वाद देत आहेत. ते जर तुम्ही मनापासून स्वीकार केलेत तर तुम्हाला कधीही आर्थिक प्रश्न तुमच्या पुढे उद्भवणार नाहीत. तुम्हाला जितके हवे आहे तितके आशीर्वाद आर्थिक रूपाने तुम्हाला प्राप्त होतील. जेव्हा तुम्ही काही कार्य करता तेव्हा देवाचे स्मरण अवश्य करा. कुठलेही कार्य आरंभ करण्यापूर्वी जर स्वामींचे ध्यान, भगवंताचे ध्यान करून जे कार्य आरंभ कराल त्यात तुम्हाला अगदी प्रगती आणि प्रगतीच दिसून येईल. याचा अनुभव तुमच्यातील कित्येक स्वामी भक्तांनी केला असेल.
तुम्ही जेव्हा अडचणीत असाल तेव्हा स्वामींनी प्रेमाने तुम्हाला हात देऊन त्या अडचणीतून बाहेर काढले असेल. तुम्ही विचार करता तिथपर्यंत स्वामींनी ती लीला केली असेल. असे अनुभव कित्येक भक्तांनी घेतले असतील. जर तुम्हीही त्यातील एक आहात, तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माझे दैवत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव सर्वांचे कल्याण करणारे आशीर्वाद आपल्या दिशेने पाठवत आहेत ते विसरू नका आणि ते मनापासून स्वीकार करा. देवाच्या आज्ञेत राहा, देवाचे स्मरण करत राहा. देव आणि देवाचे कार्य अखंड आणि अखंडरित्या सुरू आहे, ते आपल्यासाठीच सुरू आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामींची कृपा निरंतर आपल्या भक्तांवर आहे. तुम्ही ज्या ठिकाणी अडचणी स्वतःला प्राप्त करता त्या क्षणाला फक्त स्वामींचे नाम आणि स्वामींचे ध्यान करा. तुम्हाला नक्कीच कुठला ना कुठला मार्ग स्वामी दाखवून त्या अडचणीतून बाहेर काढतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. आणि ज्यांना त्या अडचणीतून बाहेर काढले आहे त्यांनी होय स्वामी मला ती मदत मिळाली आहे अशी कमेंट करायला विसरू नका. जोपर्यंत तुम्ही देवाजवळ जाणार नाहीत तिथपर्यंत तुम्हाला देवाचे अनुभव येणार नाहीत. तेव्हा मनापासून शक्तीसह आणि स्फूर्तीसह देवाकडे या. देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण अखंडरित्या सुरू ठेवा. श्री स्वामी समर्थ जप करताना कुठलेही बंधन नाही. तुम्ही जर दिवसा रात्री कुठे बाहेर जात असताना जरी या जपाचा न मोजमाप करता मंत्र जप करत राहिलात तर तुम्हाला यातून अनेक चांगले अनुभव पाहायला मिळतील. देवाची अखंड कृपा तुमच्यावर राहील. तुमच्या सर्व काही संकटाचे निरसन करण्यात येईल. देवाची अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. या क्षणालाही तुम्ही मनात एक इच्छा धरा आणि ती लवकरच पूर्ण होईल यासाठी स्वामींकडे प्रार्थना करा. नक्कीच ती प्रार्थना पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा. स्वामींचे ध्यान, चिंतन, मनन केल्याने तुम्ही एकाग्र मनाने आपल्या कार्यात अधिक मन लावू शकता. देवाची ऊर्जा अनंत आहे, ती सर्व ब्रह्मांडात आहे. या क्षणालाही तुम्ही स्वामींचा अनुभव घेत आहात.
तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. स्वतः स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला हा संदेश ऐकवला आहे. या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला जे काही मार्गदर्शन दिले आहे ते मनाच्या आतल्या गाभाऱ्यात स्थिर ठेवा आणि मनोमन देवाचे स्मरण करा. देवा धन्यवाद, या संदेशापर्यंत मला आणण्यासाठी धन्यवाद, मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद, मला इतके सुंदर परिवार कुटुंब दिल्याबद्दल धन्यवाद. अवश्यच स्वामी तुमच्यावर कृपावंत आहेत आणि तुम्ही भाग्यवंत आहात. स्वामींची लीला अगाध आणि अपरंपार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझे वास्तव्य चराचरात व्याप्त आहे. मीच आकाश आहे, मीच जल, अग्नी, वायू आणि वारा आहे. माझ्यातच ही सृष्टी आहे आणि सृष्टीतच मी आहे. तेव्हा प्रत्येक जीवासाठी मी सर्वत्र आहे. तुझ्या कल्याणासाठी केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. तुझ्या दिशेने माझे मोठे चमत्कार येत आहेत, ते स्वीकार कर. आनंदी राहा, उत्साही राहा, आपल्या कर्मात अधिक मन लाव, सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामी प्रिय बाळांनो, ज्यांनी कुणी श्रद्धेने विश्वासाने हा स्वामींचा दिव्य संदेश ऐकला आहे त्यांच्या आयुष्यातील ते कलह क्लेश संपून जाऊन त्यांच्यासाठी सुख, समाधान, आरोग्य, सुसंवाद आणि आनंदाची प्रेमाची प्राप्ती होणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याकडे सुख, समाधान, भरभराट, आरोग्य, आर्थिक चमत्कार आणि तुमच्या मुलाबाळांना योग्य मार्ग दाखवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती तुला आता लवकरच आणि वारंवार येणार आहे. बाळा, ज्या क्षणाला तू माझा हा पवित्र दैवी संदेश ऐकायला घेतला आहेस आणि ज्या ठिकाणी तू हा ऐकत आहेस तिथची जागा पवित्र होईल, तुमचे मन देखील पवित्र होईल. त्या जागेतून आणि तुझ्या मनातून नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार नाहीसे होऊन सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती तुला होईल. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.